लोणावळ्यात लायन्स पॉईंटच्या दरीत पडून एका एकवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला. ही युवती पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील दावडी गावची रहिवासी असून ती इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात शिकत होती. लोणावळ्यातील शिवदुर्ग मित्र बचाव पथकाने तिचा मृतदेह बाहेर काढला. ओके. मान सन्मान बाजूला ठेवून धर्म आणि मंदिरे यांसाठी मंदिर रक्षक म्हणून एकत्र या, असे आवाहन सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांनी केले. मंदिर रक्षक म्हणून एकत्र आलो तरच हिंदूंचा आवाज ऐकला जाईल, असेही युवराज श्री लखमराजे भोसले यांनी म्हटले.
एका मंदिराच्या त्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनंतर संपूर्ण विश्व जर जागृत होऊ शकतं, तर या ठिकाणी आलेल्या अडीचशे तीनशे मंदिरांच्या विश्वस्तांच्या उपास्य देवतांची ताकद जर एकत्र आली तर निश्चितपणे सांगतो की मंदिराच्या समस्या तर सुटतीलच.
मुंबई गोवा महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच असून वाहन चालक आणि प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गोवा विद्यापीठाने आयोजित केलेल्या आंतरमहाविद्यालयीन क्रीडा स्पर्धेत म्हापसा येथील सेंट झेवियर्स महाविद्यालयाने तृतीय स्थान पटकावीत यश संपादन केले. ॲथलेटिक्स स्पर्धेत महाविद्यालयाची चॅनल क्रीजर हिने थाळीफेक प्रकारात सुवर्णपदक, रिले प्रकारात सुवर्णपदक आणि धावणे प्रकारात ब्रॉन्झ पदक मिळवले. एल्ड्रिस फर्नांडिस याने स्प्रिंट आणि धावणे प्रकारात ब्रॉन्झ पदक, तर मावेन सांतियागो याने चारशे मीटर अडथळा धावणे स्पर्धेत सुवर्णपदक आणि चारशे मीटर धावणे स्पर्धेत रजत पदक प्राप्त केले. यशस्वी विद्यार्थ्यांचे प्राचार्य, प्राध्यापक व पालकांनी अभिनंदन केले. केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सह्याद्री अतिथीगृहात बंद दाराआड चर्चा झाल्याने राजकीय चर्चा रंगली आहे. काही दिवसांपूर्वीच राज्यसभा निवडणुकीमध्ये उमेदवारीतून पत्ता कट झाल्यानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण वक्तव्य केले होते. लोकसभा निवडणुकीसाठी मी इच्छुक नसून उमेदवारी संदर्भातील निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील, अशी प्रतिक्रिया नारायण राणे यांनी रत्नागिरीमध्ये बोलताना दिली होती. त्यामुळे नारायण राणे हे राज्यसभेच्या उमेदवारीतून पत्ता कट झाल्यानंतर नाराज तर नाहीत ना, असा प्रश्न उपस्थित झाला होता. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नारायण राणे हे लोकसभेच्या रिंगणात असतील की नाही याची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. टीम इंडियाचा माजी फलंदाज सचिन तेंडुलकर हा जम्मू काश्मीरमध्ये सहकुटुंब फिरायला गेला होता. त्यावेळी काश्मीरच्या रस्त्यावर क्रिकेट खेळणाऱ्या तरुणांसोबत सचिनने क्रिकेट खेळून आनंद साजरा केला. सचिनने आपल्या ट्विटर अकाउंटवरून काश्मीरच्या रस्त्यावर क्रिकेट खेळतानाचा व्हिडिओ शेअर केला आहे. उन्हापासून संरक्षणासाठी एकाने लढवली अनोखी शक्कल, भली मोठी टोपी घातलेला कॅपमॅनचा हा व्हिडिओ होतोय व्हायरल.
खेड लिओ क्लबच्या अध्यक्षपदी डॉक्टर वेद तलाठी तर उपाध्यक्षपदी ऐश्वर्या मोरे, सेक्रेटरीपदी यश बुटाला, खजिनदार म्हणून सारा गांधी यांची निवड करण्यात आली. Lions club of Khed city पुरस्कृत लिओ क्लब ऑफ खेड सिटीचा पदग्रहण सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थित उत्साहात झाला. अंत्रुज पत्रकार संघ आणि गोवा टेबल बॉल क्रिकेट संघटनेने आयोजित केलेल्या बाराव्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत फोंडा पशुसंवर्धन खात्याच्या संघाने फोंडा वाहतूक पोलीस संघाचा पराभव करीत विजेतेपद प्राप्त केले. या स्पर्धेत तेवीस सरकारी आणि इतर संस्थांनी सहभाग घेतला. पारितोषिके वितरण समारंभात चौतीसाव्या राष्ट्रीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत गोवा कनिष्ठ मुलांच्या संघाने द्वितीय स्थान प्राप्त केल्याबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आले.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.